गुढी पाडवा स्पेशल मध्ये आज आपण बनवणार आहे केशरवेदची पिस्ता श्रीखंड विकत पेक्षा चवीला असे लागते झटपट बनून तयार होईल श्रीखंड चला वाया नाही घालवत बनवायला सुरुवात करूया केशरवेची एक भांडे आणि त्यावर अशी जाळीची टोपली घेऊ इथे चाळण किंवा जाळीदार भांडे कोणतेही घेऊ शकता भांड्यावर अशी टोपली ठेवली आता यावर असा कॉटनचा पात्रवाला रुमाल घेतला हा असा टोपलीत ठेवू आता यामध्ये मी घरी लावलेले गोडसे दही घेतले हे एक लिटर दुधाचे दही आहे तुम्ही विकतचे दहीही दही वापरू शकता फक्त ते आंबट नसावे आता यातले असे पाणी निघून घ्या हे बघा पाणी नितून घेतल्यावर चक्का कसा दिसत आहे तर यातले अजून पाणी पूर्णपणे नितळलेले नाही म्हणून याचे असे गाठोडे बांधूया आणि या टोपलीतच ठेवून यावर जड असे काहीतरी ठेवू ज्याने असा दाब पडल्यामुळे यातले पाणी निघून जाईल थोडा वेळ असेच ठेवू म्हणजे ते पाणी थोडसं नितून जाईल थोड्या वेळानंतर बघा इथे पाणी कसं चाचलं आहे नितळलेलं गेलेलं आहे हे नितळलेलं पाणी मी कढीमध्ये वापरणार आहे हे पाणी तुम्ही फेकून न देता कडीसुद्धा याची करू शकता या भांड्यामध्ये काहीच पाणी नाही थोडे थोडे पाणी असे टपकत राहील आणि यातले सगळे पाणी निघून जाईल आता आता हे मी रात्रभर देणार आहे बाहेरही ठेवू शकता सकाळी बाहेर काढले बघून चक्का कसा बनला आहे चक्का मस्त तयार झाला आहे आता एका बाउलमध्ये काढून घेऊया छान आपला चक्का तया आता तयार झालेला आहे आता थोडे फेटून ठेवूया तुमच्याकडे बिटर असेल तर बिटरनेही फेटू शकता इथे मी फेटणीने फेटून घेणार आहे थोडेसे फेटून झाल्यावर हे साईडला ठेवू आणि एक वाटी आणि एक गाणी घेऊया इथे मी ताज्या दुधावरची साय घेतली आहे ही गाळणीने गाळू असे केल्याने साईची क्रीम तयार होईल इथे तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर दोन चमचे वापरा इथे क्रीम तयार आहे ही क्रीम चक्क्यामध्ये घालू आणि फेटू थोडे फेटून झाल्यावर यामध्ये पिठी साखर घालू थोडी थोडी पिठी साखर घालत फेटून घ्यायची इथे एक वाटी साखर लागली आहे तुमच्या आवडीने कमी जास्त गोड तुम्ही करू शकता तुम्हाला जर मँगो फ्लेवर हवा असेल तर यामध्ये मँगो बलक घालू शकता किंवा मँगो इसेन्सी वापरू शकता आता यामध्ये घालू केशरचे दूध केशर दुधामध्ये टाकून थोड्या वेळासाठी हे दूध साईडला ठेवले होते ते यामध्ये घातले आणि मिक्स केले जर श्रीखंडचा कलर पांढराच हवा असेल तर यामध्ये केशरचे दूध घालू नका वरून फक्त केशर घालू शकता आता यामध्ये वेलची पावडर घालू एक चमचा वेलची पावडर इथे मी वापरली आहे आता ही मिक्स करून घेऊया हे बघा मस्त सॉफ्ट असे श्रीखंड आपले तयार झालेले आहे अगदी विकतपेक्षा ही सुंदर चविष्ट अप्रतिम लागते